श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा संदेश. पाहून दुर्लक्ष करू नका. खरंच हा संदेश उघडला असेल तर शेवटपर्यंत बघा. तुमच्या जीवनात नक्कीच आनंदाची बातमी येईल आणि तुम्हाला एक सकारात्मक मार्ग मिळेल जगण्यासाठी जीवन. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारे असेच व्हिडिओ आपल्याला सर्वात पहिल्यांदा भेटतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांचा सदैव आशीर्वाद राहील. बाळूमामा म्हणतात, कष्टाला पर्याय नाही, म्हणून जीवनाच्या परीक्षेची उत्तरं चुकण्याची भीती नाही. वेळ लागतो तो फक्त उत्तरापर्यंत पोचण्यासाठी. इथेच आपल्या संयमाची खरी कसोटी लागते. शोधण्यास आयुष्य निघाल्यावर कळतं स्वतःपेक्षा सुंदर सोबती कोणीच नसतं. माणसांच्या अश्रूची नोंद कुणीच घेत नाही, माणसांच्या दुःखाची नोंद कुणीच घेत नाही, माणसांच्या वेदनांची नोंद कुणीच घेत नाही, परंतु माणसांच्या चुकांची नोंद मात्र सर्व घेतात. कोणतीही व्यक्ती आपल्याजवळ तीन कारणामुळे येते: प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आले असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या सहकार्याला जीवनात मार्गदर्शन करा. आपल्या परिस्थितीला ताकद बनवून जगणारी माणसं सगळ्यात जास्त यशस्वी होतात. विश्वास ठेवा, गेलेला काळ ही चांगला होता, येणारा काळ ही चांगलाच असेल आणि आजचा दिवस ही चांगलाच आहे. खरा वेळ तर स्वप्न पूर्ण करण्यास लागतो. माणसांना बदलायला एक सेकंद पुरेसा असतो. मनाप्रमाणे एखादी गोष्ट घडली की आपण आनंदी होतो, विरोधात घडली की दुःखी होतो आणि स्वतःविषयीची नाराज होतो. आपण आयुष्य हे असेच असतं, सुखदुःखाचे हेलकावे घेतच चालतो. आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होतो. आयुष्य सजवायचे असते ते अशा इंद्रधनुष्याने. तडजोडीमुळे नुकसान होत नाही, तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्याची. माणसाचा स्वभाव थोडा तिखटच असावा, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून खातात, पण तिखट लागणारी मिरची चावून खाण्याची कोणाची हिंमत करत नाहीत. तुमचा स्वभाव मिरचीसारखा तिखट असला की कोणी तुमच्या नादी लागणार नाही, कारण आजकाल दुनियेत जास्त गोड स्वभाव असला की लोक फायदा उठवतात. म्हणून स्वभाव थोडा तिखटच हवा, म्हणजे लोक बरोबर हिशोबात राहतील.
जगात सुंदर काय असेल तर ते आपलं मन, आपला दृष्टिकोन, आपले विचार, आपलं वागणं आणि काही न लपवता मन मोकळं जगणं, यातच खरी सुंदरता आहे. मन मोकळंपणाने जो संवाद करतो तो समाजात मुक्तपणे संचार करू शकतो. म्हणूनच जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थितीला हसत हसत सामोरं जा. कष्ट आणि संकट हे मनुष्याला शिक्षण देणारे श्रेष्ठ गुण आहेत. जे धैर्याने त्यांना सामोरं जातात ते यशस्वी होतात. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं हे निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणं हे आपल्याच स्वभावाची अनमोल परतफेड असते. परमेश्वराचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो, सामान्य माणूस सुद्धा पुजारी व वारकरी होतो. फुले कचरा नाही तर निर्माल्य होतात, धूप राख नाही तर भस्म होते, निरांजन नंददीप होतो, दूध दही पंचा पंचामृती तीर्थ होते, प्रवासी यात्रेकरू होतो, जीव शिव होऊन जातो. म्हणूनच देवाची या द्वारी बसावे क्षणभरी. एकदा दुःखाने सुखाला म्हटलं, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हटलं, मित्रा, भाग्यवंत तर मी नाहीच, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारलं, ते कसं? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिलं, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळवून तर लोक आपलीच माणसं विसरून जातात. म्हणून नेहमी आपल्या माणसांचा आदर करा. आपल्या जीवनातील प्रत्येक व्यक्तीचा तुम्ही सहवास नोंदवला पाहिजे. आपल्या जीवनात नक्की काय आहे याचा आनंद घेतला पाहिजे, कारण जीवन हे क्षणभंगूर आहे. जीवनात आनंदाशिवाय दुसरं काहीच नाही. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठंतरी समाधानाची सीमा असावी. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवायचं की निराश असलेल्या व्यक्तीला आपल्याला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळाली पाहिजे. आधार शोधण्याच्या नादात तुमचं महान मन घाण ठेवू नका, नाहीतर दुःख व्याजासकट तुमचा हिशोब घेतं. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी व यशस्वी बनवू शकतात. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. यश हा जरी तुमच्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा तुमच्या मनाचा विजय असतो. छापलेली पुस्तकं वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक आपण स्वतः असतो.
उंच शिखरावर जर जरूर चढावं, पण जगाने आपल्याकडं पाहावं म्हणून नाही, तर शिखरावरून आपल्याला जग पाहता यावं म्हणून. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळं अधिक भयावह असतात. म्हणून मनातल्या गोष्टी जवळच्या व्यक्तींना नक्की सांगा, कारण त्याने मन हलकं तर होईलच व लढण्याची ताकद पण येईल. यशस्वी होण्याचे सगळे मंत्र मेहनत या शब्दाने सुरू होतात. आपुलकीच्या माणसांसाठी ज्याला आपल्या आईबापाच्या कष्टाची जाणीव असते ना, तो कधीच वाईट मार्गाला जात नाही. दुःखाचे डोंगर तुडवूनच सुखाच्या शोधात जाता येत असतं, पण आपल्या चेहऱ्यावरील आनंद वाढवण्यासाठी कुणाकडून सुख उसणं घेता येत नसतं. म्हणून नेहमी झालेल्या चुकांवर भर देऊन, एकमेकांना दोष देऊन निराशामय वातावरण तयार करण्यापेक्षा झालेल्या चुकांमधून बोध घेऊन मार्गात बदल करून आशावादी जीवन वातावरण तयार करून कधीही चांगलं असतं. साखर अंधारात खाल्ली किंवा प्रकाशात, ती गो नेहमी गोडच लागते. चांगलं कर्म नकळत जरी घडलं तरी त्याचं फळ तुम्हाला गोडच मिळणार आहे. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार कधीच करत नसतं. ते नेहमी जसं असतं तसंच पुढं येत असतं, अगदी उगवत्या सूर्यासारखं. बुद्धीचा वापर करण्यापेक्षा मनाचा वापर करणारी लोक चांगलीच असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा विचार करणारी माणसं आधी दुसऱ्यांचा विचार करतात. स्वाभिमान जिवंत असलेला माणूस कधीच दुसऱ्यावर अवलंबून नसतो. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचं नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला कधी लाजायचं नाही. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःचे उत्पादन आहे. आपण जितका उच्च दर्जा राखू तेवढी उत्तम किंमत मिळेल. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात जीव लावणारे शब्द आयुष्य घडवतात, तर जिव्हारी लावणारे शब्द आयुष्य बिघडवतात. शब्द प्रेम, प्रेरणा, यश, नाते तसेच आयुष्यभर आणि आयुष्यानंतरही मनामनात जपणारी भावना देतात. शब्दांचे मोल जपले की आपलं आयुष्यही अनमोल होतं. दवाखाना कितीही मोठा चांगला असला तरी साहेब, मनावर झालेला घाव कोणत्याही रिपोर्टमध्ये कधीही दिसत नाही. मरण सर्वांना येत असतं, पण तोपर्यंत जगायचं कसं याचं उत्तर फक्त लढणाऱ्यालाच माहीत असतं. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठ असतो, मग तो आधाराचा शब्द असो किंवा संकटात दिलेला मदतीचा हात. जीवनात काही प्रसंगी पैशाची नाही तर आजाराची गरज असते. यावेळी आधार देणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ ठरते. सुख कणखर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मनभर जगता आलं पाहिजे.
आयुष्य हसत खेळत जगलं पाहिजे असं म्हणतात, पण खेळणं तर काही लोक लहानपणीच विसरून जातात. आपण हसणं हळूहळू वाढत्या जबाबदाऱ्यामुळे दबून जातं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. आपल्या हाताने जर कोणतं चांगलं काम झालं असलं तर तो दिवस खूप चेहऱ्यावर आनंद देऊन जातो. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. तसेच जीवनात कठीण परिस्थितीत सुद्धा एका वॉशिंग मशीनसारखी आहे, जी आपल्याला खूप टक्कर मारते, गोल फिरवते आणि पिळते सुद्धा. पण जेव्हा आपण त्यातून बाहेर येतो तेव्हा आपलं व्यक्तिमत्व आपल्यापेक्षा अधिक स्वच्छ, चांगलं आणि चमकदार असतं. मनापासून लिहिलेल्या गोष्टी मनाला स्पर्श करून जातात. त्या नेहमीच काहीतरी वेगळं बोलून जातात. काही माणसं भेटून बदलत असतात आणि काही माणसांना भेटून आयुष्यात बदल घडवून येत असतात. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, Save Earth. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.